बापू सावंत. हो, यावेळेस पाहायचंय चेंडू गॅप मधून, गॅप एकदा इथे भेटला ना चेंडू सरळ सीमारेषेच्या बाहेर जातो जातो आणि महेशने केवळ फक्त इथे पाहतोय, अगदी बॅट चेंडूवरती लावली गेली, चेंडू गॅप मधून सरळ सीमारेषेच्या बाहेर जातो 4 धावांसाठी. सुरेख बॅटिंग इथे मात्र महेश तोरमलची. लगेच यावेळेस पाहायचंय बापू वरती आक्रमण, इथे मात्र महेश तोरमल आपला आवडता फटका घेऊन स्ट्रेटच्या दिशेने सरळ बॅटेने चेंडूला धाडतोय सीमारेषेच्या बाहेर 6 धावांसाठी. महेश तोरमल मैदानामध्ये बरसतोय. 16 धावा पहिल्या षटकामध्ये 16 धावा. ही दोन जोडी आहे ना, अगदी मित्राची जोड आहे. आणि ज्यावेळेस पाहतो ना आपण सूरज आणि महेश मैदानामध्ये असतात ना, स्फोटक फलंदाजी पाहायला भेटते. अगदी माही या नावाने परिचित असणारा हा खेळाडू आता 2 धावा बनवायच्या आहेत. महेश तोरमल एक फिनिशिंग टच देतोय का नक्कीच पाहायचंय पुढच्या मॅचसाठी कॉन्फिडन्स. हो, यावेळेस पाहायचंय आणि ती फिनिशिंग टच त्याच्या माध्यमातून दिलेले आहे. नक्कीच चेंडू सीमारेषेच्या बाहेर 4 धावांसाठी जातोय. दहीगाव संघ पहिला विजय मिळवतोय आणि मॅन ऑफ the मॅचचा पुरस्कार इथे तोरमल. हो, यावेळेस बॅटवरती चेंडू आलेला आहे, क्षेत्ररक्षक आहे दूरवरती, खराब क्षेत्ररक्षण, चेंडू सीमारेषेच्या बाहेर 4 धावांसाठी.
दिलदार मनाचा वाढीव तुमचा, दिलदार मनाचा रुबाबदार वाढीव तुमचा कारभार, तुमचा वेगळाच असतोय तामझाम.
पोरं गौतमीला आणाय म्हणतात, तर माझी गाई काय.
सुंदर गोलंदाजी आहे, परंतु अजूनही महेश तोरमल आहे, त्याला स्ट्राईक जर आपण पाहिली ना खूप कमी वेळा भेटलेले. आणि नक्कीच एका बाजूने विकेट पडत असताना दुसऱ्या बाजूने मात्र महेश तोरमलला संघर्ष करावा लागतोय आणि तो या संघर्षातून कित्येक वेळा आलेला आहे मित्रांनो. स्पर्धा परीक्षेमध्ये घवघवीत यश मिळवलं आणि जो स्पर्धक स्पर्धा परीक्षेमध्ये असतो ना त्याला माहित आहे अपयश कसं पचवायचं असतं, हार कशी पचवायची असते आणि त्या अपयशातून विजयाकडे वाटचाल कशी करायची हे नक्कीच महेशला माहिती आहे. परंतु मॅच महत्वाची आहे. अमोल कासार, ओहो महेश तोरमल खणखणीत षटकार मात्र इथं मान्यवरांना मानवंदना करतोय.
होता अधिक पडला गारा, रिमझिम पाऊस पडत होता अधिक पडला गारा. लाडाची लाडाची तुझीच तारा.
मॅच बॉल मैदानामध्ये टाका प्रेक्षक. आताच्या षटकाराला भीमटोला ग्रुप अध्यक्ष जितेश भैया कांबळे यांच्याकडून मात्र 200 रुपयांचं पारितोषिक असणार आहे. पाहायचं, मी सुरुवातीपासून सांगतोय ही विकेट खूप महत्वाची असणार आहे. जर महेश तोरमल जर मैदानामध्ये असाच बरसला तर सामना संपणार नाही, कारण का त्याला माहित आहे मॅच मी सहजासहजी सोडणार नाही, मी हार मानणार नाही आणि ती क्षमता, ते कौशल्य असणारा खेळाडू महेश तोरमल आहे. मात्र समोर अमोल कासार असेल.
अमोल कासारचा जर विचार केला झाला तर दुसरं षटक चालू आहे आणि ह्या षटकामध्ये एक मोठा फटका मात्र आपण नक्कीच पाहिलेला आहे, परंतु मॅच ऑन आहे, अजूनही ऑन आहे. जोपर्यंत महेश तोरमल आहे तोपर्यंत मॅच ऑन राहणार आहे. अमोल कासारचा प्रयत्न नक्कीच असणार आहे. या फलंदाजाची विकेट घेणं खूप महत्वाचं असणार आहे. पुन्हा एकदा अमोल कासार.
नक्कीच पैलवान
ओ, यावेळेस पुन्हा एकदा महेश तोरमल.
मुझे पहचानो कहाँ से आया मैं हूँ कौन, अरे दीवानो मुझे पहचानो कहाँ से आया मैं हूँ कौन, मैं हूँ कौन, मैं हूँ कौन.
महेशने झुंज दिलेली आहे आणि ती झुंज पाहायचे यशस्वी होते का? नक्कीच एका बाजूने त्याला साथ दुसऱ्या बाजूने भेटली नाही. यावेळेस काय सुंदर फटका आहे, चेंडू धाडला जातोय सरळ सीमारेषेबाहेर चौकार.
तुझ्यासाठी एक उखाणा घेतो. चांदीच्या ताटणात बटाट्याची भाजी, तुझी बहीण माझी आणि मी तुझा गुढीगत दाजी.
धीरे धीरे बोल कोई सुना ले, सुना ले कोई सुना ले.
Thank you DJ. 6 चेंडू आणि बनवायचे आहेत 34 धावा. 6 चेंडू मध्ये 34 धावा. आपण एक सामना पाहिला आजच्या सत्रामध्ये, सायंकाळच्या सत्रामध्ये, जिथे 6 चेंडू मध्ये.